आयोजकांच्या वतीनं आग्रहाची विनंती आहे. शंकर शेठ ठाकूर, आदरणीय मच्छिंद्र शेठ पाटील, रामदास गंगाराम नाईक या प्रमुख मान्यवरांनी मंचावरती यायचं आहे. रामदास गंगाराम नाईक, प्रकाश ठाकूर, सन्माननीय प्रकाश ठाकूर, मी या प्रमुख मान्यवरांना विनंती करतोय की आपण मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख मान्यवर आणि या प्रमुख मान्यवरांमध्ये बक्षीस वितरक म्हणून इथं आम्हाला लाभलेले आहेत लालचंद शेठ ठाकूर कोपर, लालचंद शेठ ठाकूर कोपर, श्रीमती हौसाराम भुईर कोपर, सन्माननीय शंकर काना ठाकूर ज्यांच्या दिव्य प्रेरणेने, ज्यांच्या वडिलांच्या दिव्य प्रेरणेने आदरणीय शंकर काना ठाकूर, नामदेव शंकर ठाकूर, नामदेव शेठ शंकर ठाकूर, आदरणीय मधुकर काना ठाकूर जावले, सुरेश बालू पाटील वहाल, संजय नेहरू नाईक, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणडोंगरी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पदाजी बालू नाईक, पदाजी बालू नाईक या प्रमुख मान्यवरांना इथं आग्रहाची विनंती केली जातोय की कृपया लगेचच आपण मंचावरती आपलं आसन ग्रहण करायचं आहे. सन्माननीय मधुकर कान्हा ठाकूर, रामदास गंगाराम नाईक, ग्रामपंचायत सदस्य वहाल, सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आज इथं बक्षीस वितरणाचा सोहळा इथं संपन्न होणार आहे. मित्रो, 16व्या शतकात वारकरी संप्रदायाची पताका जगद्गुरु संत तुकारामांनी आपल्या भागवत संप्रदायाच्या कळसावरती फडकत ठेवली. परंतु संत तुकयाचे अभंग, नामयाचे कीर्तन आणि संत ज्ञानेश्वरांचा ग्रंथ. प्रकाश ठाकूर यांना विनंती आहे की आपल्या मंचावरती यायचं आहे. प्रकाश ठाकूर, दत्तकृपा युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्याला आग्रहाची विनंती आहे. प्रकाश ठाकूर. त्यांनी रेखाटले अरुण बुवा कार्यक्रम
मध्ये आहे असं आळमुख करा आणि समाजाला
या बहुमान सेवक आज मान्यवरांना नक्कीच विनंती करतो. नाट्य कलाकार मी म्हणत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर संध्याकाळपर्यंत त्यांच्या जीवाची थाटात पार पडला. आपण सर्व आपल्या हिंदू संस्कृतीचं पवित्र बामणडोंगरी आदरणीय सन्मान ठाकूर. मित्र हो, सातत्यानं आम्हाला माझ्या मित्रांनी निभावली. अरे प्रमोदसाठी उपस्थित असणारे मित्र झाल्यानंतर जर तयार झाला असेल तर गोरक्षाशी
ज्यांनी या
रचना भजन संपवण्याचा प्रयत्न
बरंचसं आज
तुम्ही सातत्याने एकच सांगत आलो की असतील करायचं आहे पोईसर म्हणूनच गोविरले आणि याच्या स्पर्धेत सर